श्री स्वामी समर्थ. नमस्कार, जय Maharashtra. Maharashtrian culture and food by Rajshri या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. ज्या दिवसाची आपण सगळे आतुरतेने वाट बघत होतो तो आज दिवस आलेला आहे आणि सगळ्यांच्या घरी आपले लाडके बाप्पा विराजमान झालेले आहेत. त्यांच्यासाठी खास आज आपण Oreo Modak बनवत आहोत आणि त्याची रेसिपी खूप सोपी आहे. अगदी पाच मिनिटात हे Modak होतात आणि खूप टेस्टी लागतात. लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांना हे नक्कीच आवडतील. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये जे क्रीमचं सारण आहे ते किती छान दिसतंय आणि खूप टेस्टी असे हे Modak होतात. चला तर मग वेळ न घालवता आपण Oreo बिस्किटचे Modak कसे बनवायचे ते आपण बघूया. त्यासाठी सर्वप्रथम आपण एक Oreoचा मोठा बिस्किट पुडा घेतलेला आहे. त्याचे बिस्किटमधील सर्व क्रीम अशा प्रकारे काढून घ्यायची आणि जे बिस्किट आहे ते मिक्सर करून घेऊया. क्रीम बाजूला ठेवायची आणि फक्त बिस्किट मिक्सर करायचे, त्याची पावडर तयार करायची. ही पावडर तयार झाल्यानंतर यामध्ये थोडं थोडं दूध घालून ही चांगली मळून घ्यायची. ज्याप्रमाणे आपण पीठ मळतो त्याप्रमाणे ही पावडर मळून घ्यायची. अशा प्रकारे एक ते दोन चमचे दूध टाकल्यानंतर ही हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स झाल्यानंतर आता आपण सारण बनवूया. सारण म्हणजे जी आपण क्रीम बाजूला काढलेली त्याचंच सारण बनवायचं. आता या क्रीममध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट ॲड करू शकता किंवा असेही तुम्ही Modak बनवू शकता. थोडंसं तूप घेऊन आपण हे पीठ छान पुन्हा एकदा मळून घेऊया. आता हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपण सारण बनवूया. त्यासाठी आपण काढलेली बिस्किटांमधली क्रीम, यामध्ये मी पिस्ता ॲड केलेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काजू बदाम ॲड करू शकता. आता हे छान सगळं मिक्स झाल्यानंतर थोडंसं दूध टाकायचं ह्यामध्ये आणि पुन्हा मिक्स करायचं, म्हणजे सगळं मिक्स होतं. आता आपण जो बिस्किटांच्या चुऱ्यांचा जी पावडर बनवलेली त्या पिठाचा गोळा घेऊन ते Modak साच्यात पीठ अशा प्रकारे घालायचं आणि याच्या मधोमध जे क्रीमचं सारण आपण बनवलं आहे ते मधोमध घालायचं आणि हे Modak साच्यामध्ये घालून इन्स्टंट अगदी पाच ते दहा मिनिटात आपले Oreoचे Modak तयार होतात. हे बघा, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे एक Modak आपण साच्यात भरून ठेवलेला आहे. पहिल्याप्रमाणेच दुसराही Modak आपण बनवूया. दुसऱ्या साच्यामध्ये सेम त्याच प्रकारे पीठ ॲड करायचं, दोन्ही साच्यांच्या भागांमध्ये ठेवायचं, मधोमध सारण भरायचं क्रीमचं आणि पुन्हा हा साचा बंद करायचा.
अगदी सोपं, पाच ते दहा मिनिटात मस्त असे लहान मुलांना आवडतील असे Oreoचे Modak तयार होतात. हे बघा, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपले दोन Modak छान असे साच्यामध्ये तयार आहेत. एकदा आपण ओपन करून बघूया. तुम्ही पाहू शकता खूप छान असा आकार आलेला आहे आणि आपले Oreoचे Modak अगदी पाच मिनिटात तयार झालेले आहेत. राहिलेले Modak सेम त्याच प्रकारे बनवून घ्यायचे आणि आपले Modak अशा प्रकारे सर्व Modak करून घ्यायचे. एका मोठ्या बिस्किट पुड्यामध्ये अगदी पाच ते सहा Modak सहज बनतात. अशा प्रकारे कमी साहित्यात कमी वेळात तुम्ही लहान मुलांसाठी आणि गणपती बाप्पासाठी इन्स्टंट Oreoचे Modak नक्की बनवून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. नवनवीन व्हिडिओ असेच पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा प्रकारे आपले गणपती बाप्पांसाठी इन्स्टंट Modak तयार झालेले आहे. सर्वांना गणेश चतुर्थीच्या मंगलमय शुभेच्छा. आणि हे Oreo Modak एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.